मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. मॉर्डन एज्युकेशन सोसायटी संचलित प्राथमिक विद्यालय, माध्यमिक विद्यालय, बालवाडी व इंग्रजी माध्यमांच्या अशोकनगर शाळेत प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम शाळेच्या प्रांगणात उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून श्री दिलपाल सिंह राणा, केंद्रीय पोलीस कायदा सुव्यवस्था प्रशासन, माध्यमिक विभागाच्या शालेय समिती चेअरमन माननीय श्रीमती सुचिता कुकडे तसेच संस्थेच्या पदाधिकारी माननीय श्री सुधाकरराव भंदुरे उपस्थित होते. यावेळी माध्यमिक विभागाच्या ज्येष्ठ सेविका सौ कमल रामदास बडगुजर यांच्या हस्ते झेंडा फडकविण्यात आला. तसेच स्काउट गाईड ध्वजारोहण दर्शन हांडे या विद्यार्थ्याने केले. यावेळी स्काउट गाईड विद्यार्थ्यांना मार्गदर्शन श्री संदीप गायकवाड, अशोक बोरसे, सौ श्वेता दिंडे यांनी केले. कार्यक्रम प्रसंगी मॉडर्न माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक डॉक्टर अनिल माळी, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री रंजन महाले, इंग्रजी प्राथमिक मुख्याध्यापिका सौ सारिका जाधव मॅडम, इंग्रजी माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ सुचिता कुलकर्णी, बालवाडी विभागाच्या मुख्याध्यापिका सौ उज्ज्वला निपाणी व सर्व विभागाचे पालक शिक्षक संघाचे अध्यक्ष व उपाध्यक्ष उपस्थित होते. यावेळी संविधान, राष्ट्रगीत, झेंडागीत, राज्यगीत घेण्यात आले. तसेच भारत मातेचे व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रमुख अतिथींचा सत्कार श्री सुधाकरराव भंदुरे यांनी केला. माध्यमिक विभागातील कुमारी सोनाली कोबरणे, इयत्ता दहावीतील या विद्यार्थिनीने आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी मराठी व इंग्रजी विभागातील बालवाडी, प्राथमिक, माध्यमिक विभागातील विद्यार्थ्यांनी विविध देशपर नृत्यगीते सादर केली. प्राथमिक विभाग मराठी पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी कवायत प्रकार केले. त्यासाठी मार्गदर्शन श्री बाळकृष्ण पाटील, हेमंत ठाकरे व निवृत्ती शिरोळे यांनी केले. लेझिमसाठी मराठी व इंग्रजी माध्यमाच्या इयत्ता पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी लेझिम नृत्य सादर केले. लेझिमसाठी श्री कांतीलाल महाले व श्रीमती कांचन पिंगळकर मॅडम यांनी मार्गदर्शन केले. ध्वजप्रतिज्ञा श्री योगेश ओहळसर यांनी घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्राथमिक विभागाच्या सौ साळुंके मॅडम यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बाळू पाटील यांनी केले. पाहुण्यांचा परिचय श्री हंसराज देवरे यांनी केला. तसेच कार्यक्रमाचे आभार श्री दिनेश चौधरी यांनी केले. या प्रसंगी संस्थेचे पदाधिकारी, सर्व विभागाचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, पालक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
यावेळी आजी माजी विद्यार्थीही उपस्थित होते.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.